अरे कॉलेजला गेले म्हणजे काय विद्वान झाले का तुम्ही? गल्लोगल्ली पडले शिकलेले पोरं, कोणी विचारत सुद्धा नाही त्यांना. हे बेरच्या बाटल्या उडवणारे जेवढे ना वाढदिवसाला मित्राच्या वयाच्या 40च्या वरती लक्षात ठेवा, यांना गावातली पोरं हसतील, तरणी बांड पोरं, अभ्यास करणारी पोरं, 4 वाजेला उठून रनिंग करणारी पोरं हसणार आहे तुम्हाला. बिअरच्या बाटल्या उडवणाऱ्यांना. केवळ लग्नाच्या वराती करता स्पेशलिस्ट जी टोळी गावात काम करते ना, ती कोणीही गावातली असो हसणार आहे, तुमची चेष्टा करणार आहे. या गुगलच्या जमान्यातली पोरं, जी पोरं आयुष्यात अभ्यास करत नाही, चिकित्सा करत नाही, चांगलं वागत नाही, आईवडिलांचा सन्मान जोपासावा याकरता जीवन जगत नाही, त्यांची दयनीय अवस्था होणार आहे. हे vishal maharaj kholeचे शब्द आहे, कीर्तन नाही, भाषण नाही, हे तुमच्या माझ्या घरातली चित्र याद राखा जरा. वारकरी संप्रदाय म्हणजे चुतो की बाजार में पत्रों का व्यापार करने वाला काम नहीं, ही खऱ्याची परंपरा आहे, खऱ्याचा दरबार आहे, सिंहाची पिलं आहे आपण. कोणासारखी जगतोय? अरे आपला बाप कीर्तनाला बसत होता, कीर्तन ऐकायला, हे प्रमाण ऐकायला. तुम्हाला काय झालं? मुसलमानाचं 5 वर्षाचं बच्च मशिदीत जातं नमाज पठण करायला, लाज नाही वाटत त्याला? त्याचा धर्माची आराधना करायची. तुमचं पोरगा 12वी पास झाल्यावर हरिपाठ घेतं का? पण त्याकरता बाप या नात्याने तुम्ही तुम्हाला प्रश्न विचारा, महाराष्ट्रातल्या शेतात पिकलेलं अन्न खातोय? छत्रपती shivaji maharaj आंनी ज्या भूमीत सोन्याचा नागर हातला त्या भूमीतलं अन्न खायचं असेल, आणि ज्या मातीत ज्ञानोबारायांनी उपासना केली, तपश्चर्या केली, वनवन बिना चपलेचा प्रवास केला, त्या महाराष्ट्राच्या मातीतलं अन्न खायचं असेल तर महाराष्ट्रात राहायचं असेल तर शिवरायांचं म्हणून जगायचं आणि ज्ञानोबारायांचं म्हणून वाचायचं तर राहायचं, त्याशिवाय नाही. जसे शिवराय तसे ज्ञानोबाराय, तसे तुकोबाराय. राय म्हणजे मालक, महाराष्ट्राचे मालक आहे तुकोबाराय, आणि आपण सगळी नोकर आहोत तुकोबारायांची. ज्ञानोबाराय आपले मालक आहे आणि आपण सेवक नोकर आहे. हमाली चालली आपली तुकोबाराय. आम्ही हमाल आहे तुकोबारायांचे, आम्ही कोणा जहागीरदाराचे हमाल नाही, आम्ही तुकोबारायांचे हमाल आहे, आम्ही ज्ञानोबारायांचे हमाल आहे, आम्ही आमच्या शिवरायाचे हमाल आहे. म्हणता आलं पाहिजे ना तुम्हाला. 50 फोटोहून तुमच्या गळ्यातली माळ दिसली पाहिजे. तरुण हो, मी तुमच्या भावासारखा आहे, माळ घाला, एकादशीचं व्रत करा, भजन करा दररोज. काहीच नाही जमलं तुम्हाला, तुम्हाला एक सांगू, तुम्हाला लक्षातच राहत नसेल तर जेव्हा जेव्हा तुम्हाला आवाज येईल हरिपाठाचा माईकवर, त्याचे पुढे सांगतो, मुस्लिम समाजाची अजान चालू झाली की आपण आपला धर्म आठवा, ते त्यांच्या अल्लाची आराधना करता, मी काय केलं दिवसभर माझ्या देवाकरता? काढा हा खिशातलं हरिपाठाचं पुस्तक आणि वाचा. तुम्ही vishal maharaj kholeचे शब्द लक्षात ठेवा. एक वर्ष हरिपाठ घेऊन पहा, तुमच्या घरात त्या हरिपाठाने जर वातावरण बदलवलं नाही तर तुम्ही आपलं नाव बदलून ठेवाल. ते ज्ञानोबारायांचे शब्द आहे.
तो काय वर्तमानपत्र आहे का होते हो? सकाळी कागद घ्यायचा आणि दुपारी चिवडा खायचा. ज्ञानेश्वरीच्या कागदाला नमस्कार करून फिरावं लागतं बुवा. त्या दादा महाराज नावाचे संत झाले सातारा जिल्ह्यात. 4 वाजेला ज्ञानेश्वरी सांगायची. कितीला? 4ला. 4ला त्यांची ज्ञानेश्वरी ऐकायला 400 लोक यायची. दुर्दैव की त्या काळात त्यांच्या रेकॉर्डिंग नाही आहे. आणि इतका विषय सुंदर हाताळायची ज्ञानेश्वरीचा. ज्ञानेश्वरी त्यांनी सांगावी. फक्त त्या आंघोळ न करता ज्ञानेश्वरी सांगायची. उठल्या उठल्या एकदा ते झोपेतून उठले, डोळे पुसून आंघोळ न करतात तिथल्याच मंदिरात ज्ञानेश्वरी सांगायला लागले. 400-500 माणसं पुढे बसलेली. एक माणूस उठून उभा राहिला आणि तो म्हणतो, का हो तुम्ही ज्ञानेश्वरी सांगता पण तुम्ही आंघोळ करत नाही, तुमचं चुकतंय, तुम्ही आंघोळ करून ज्ञानेश्वरी सांगितली पाहिजे. दादा महाराजांनी दिलेलं उत्तर आहे, मी आंघोळ न करता ज्ञानेश्वरी सांगतो याचा राग आला का माऊली तुम्हाला? हो, राग आला म्हणजे आंघोळ करून सांगितली पाहिजे. ज्ञानेश्वरी म्हणजे माझी माय आहे आणि आईचं दूध प्यायला लेकरांना आंघोळच केलेली असली पाहिजे असा कुठं नियम नाही जगात. मला भूक लागली पिऊ दे माझ्या आईचं दूध. ज्ञानोबा गाठ पाडून ठेवू नका हो माझ्या माऊल्या, पाडू नका. तुमच्या हातात पाडण्याची दोरी आली तरी तुम्ही म्हणा, चांगल्या गवळणी म्हणा. नेहमी म्हणतो आपण बोधेबाबाच्या गवळणी. अधरी दरोनी वेणू, अधरी दरोनी वेणू, उभी मिराय वाट मी पाये. बाबांच्या आवडीच्या गवळणी होत्या. 15 दिवसातून 2-3 वेळा ऐकायला यायचे, पण कंटाळा कधीच नाही बाबांच्या चाली. बंकट स्वामी महाराजांच्या चालीचा कंटाळा आला कोणाला? काळीचार मध्ये काकडा म्हणायचे स्वामी. जितके कीर्तनाला लोक यायचे मामासाहेबांच्या, तेवढे स्वामी महाराजांच्या काकड्याला यायचे 4ला. काळी 4 मध्ये काकडा असायचा म्हणजे मध्यम मध्ये. रूपपा तालोचनी रूप सुख झाले साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल ऐके वचन कमळापती, ओ माझी रंकाची विनंती कर जोडी माझा रंग तुझे गुणी, हो तुका म्हणे यासी न लावी उशीर. आ तुका म्हणे
यासी न लावी उशीर.
आ तुका म्हणे पापे, आ तुका म्हणे पापे, ओ तुका टाळी वाजवा, टाळी टाळी. ओ
तुका म्हणे पापे.
जगजोगी जगजोगी जागे जाग बोलती, आ जागे जाग बोलती. आंधळ्या पांगळ्याचा एक विठोबा दाता, प्रसवला विश्वतोची सर्व होय जाणता. घडी मोडी हेळा मात्रे पाप पुण्य संचिता, भव दुःख कोण वारी तुझ वाचोणी चिंता, धर्म गा जागो तुझा
तुझी कृपाळू राजा, धर्म गाजा तुझा तुझी कृपाळू राजा.
जानसी जीविते गा न सांगता सहजा,
जीविते गा न सांगता सहजा.
योगी दुर्लभ तो म्या देखिला साधनी, तो म्या देखिला साधनी. पाहता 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 मनान पुरे धनी. योगिया दुर्लभ तो म्या देखिला साधनी, तो म्या देखिला साधनी.
पाहता पाहता मनान पुरे धनी.
आ चक्री भवरा विटी दांडू, रंगीत गोट्या वेगळा चेंडू, येती खेळा येती खेळा.
रंगीत गोट्या वेगळा
अरे तो खायबाचा करलोनी माझ्या बा, देवा तो खायबाचा करलोनी माझ्या बा. वृंदावनी वेणू कवनाचा माये वाजे, वृंदावनी वेणू कवनाचा माये वाजे. वेणू नादे गोवर्धनु गाजे, मयूर विराजे, माझ पाहता हसती यादवराजे. वृंदावनी वेणू कवनाचा माये वाजे, ओ वाजे वृंदावनी
वेणू कवनाचा माये वाजे.
सावळे परब्रह्म आवडे आदी, आवडे या देवा, आवडे यादी सावळे परब्रह्म, सावळे परब्रह्म, आवडे या जीवा, आवडे या जी, आवडे या जीवा, आवडे या जी.
वा.
वारकरी संप्रदायातली शिकवण आहे. हजारदा म्हणावं आपण या चाली, पण कधी कंटाळा आला कोणाला? हे तुम्ही ऐका तर तुमचं भलं होईल. तुम्ही जर ऐकत नसाल, मला साहेबांनी चिठ्ठी दिली, तिच्यात काय लिहिलंय माहिती आहे तुम्हाला?